नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आता मंडळी मजेतच राहायला पाहिजे. जय शिवराय मित्रांनो. आणि आपण आता आलेलो आहे प्रचितगड. काल सकाळी सात वाजता ट्रेक करून आपण साधारण अकराच्या दरम्यान आलो प्रचितगडावरती. दिवसभर संवर्धनाचं काम चालू होतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर मी आता उभा आहे महादरवाजापाशी. सकाळचे सात वाजायला आलेत आणि समोर दिसतंय हा पूर्ण चांदोली अभयारण्याचा परिसर आणि सह्याद्रीचं रौद्र असं रूप. जिकडे बघाल ना तिकडे सह्याद्रीचं रूपच आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि हिरवगार हे चांदोली अभयारण्य. हा समोरचा पट्टा दिसतोय ना, हा सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या या सगळ्या पर्वतरांगा आणि आपण उभे आहोत हा रत्नागिरीचा पट्टा. म्हणजे प्रचितगड हा सांगली, सातारा आणि रत्नागिरीच्या बॉर्डरवर आहे. इथे जर तुम्ही पुढे बघितलं वर तर इकडे खाई आहे, ही खाई म्हणजे बॉर्डर, आणि हा समोरचा डोंगर दिसतोय हे हा सांगली साताऱ्याची बॉर्डर. तर असा हा तीन जिल्ह्यांचा पहारेकरी म्हणून ओळखला जाणारा प्रचितगड. आणि या प्रचितगडाचं संवर्धनाचं काम आपण हाती घेतलं आहे. पहिलं ही मोहीम छान पद्धतीने पार झाली. पहिल्या मोहिमेमध्ये आपण महादरवाजा आहे त्याने मोकळा श्वास सोडला एवढ्या वर्षानंतर. आणि यावेळेस असं दिसतंय की कालपासून टाकी साफ करायचं काम चालू होतं. त्यात ॲक्च्युली खाली चिखल भरपूर आहे, तर आता तो आपण नंतर काम स्टॉप केला आणि या बुरुजाकडे आलो. हा बुरुज साधारण सात ते आठ फूट मातीने गाडला गेला होता. तर इथलं बघा, इथलं जे तुम्हाला दिसतंय तर ही जी तटबंदी, नवीन तटबंदी आहे, काल दिवसभरात झालेली. इथलं आपण दगड माती काढायचा प्रयत्न केला आहे. सगळं कसं आहे माहिती आहे का, ही जेव्हा बुरुज हा होता असेल तेव्हा इकडे पण अशी एक तटबंदी होती असेल, इकडची ही तटबंदी पण उंच होती असेल. कालांतराने कालांतराने थोडं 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 पडत गेलं आणि ह्या सगळ्या वरच्या ज्या दगड्या होत्या त्या परत खाली आल्या. तर जेवढं जमेल तेवढं आपण प्रयत्न करतोय की पहिलंवालं जे रूप आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. तर इकडे बघताय, काल दिवसभराच्या श्रमानंतर आपल्याला इकडे बुरुजाचं अनोखं रूप आपल्याला पाहायला मिळतं आहे, जे की वर्षानुवर्ष या दगड आणि मातीमध्ये होतं. हे बघा, दिसतंय का तुम्हाला किती छान वाटतं. इकडचं तुम्हाला समजत असेल अंदाज. इकडे ही जी जागा दिसते तर ही पण आपल्याला हा कोपरा काढायचाच आहे, पण साधारण या लेवलला ही पूर्ण माती आणि दगड होती. ते काल आपण प्रयत्नाने आपल्याला तळ तर मिळाला आहे, त्याचा एक्झॅक्ट तळ कुठे. तर आता फक्त हा कोपरा आणि हा कोपरा जर काढला दिवसभरात तर मस्त असं काम होणार आहे. चला मंडळी, सकाळ झालेली, तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या इकडे आलो, कारण का रात्री उशिरापर्यंत काम चाललेलं आणि त्याच्यानंतर सकाळी उघड्या डोळ्यांनी पहिलं बघायचं होतं, त्या कारणाने इकडे आलो आहे. आता मंडळी सनराईज बघूया. प्रचितगडावरून सूर्योदय पाहायचं नशीब पण सगळ्यांना लाभत नाही, तर सूर्योदय पाहूया आणि त्याच्यानंतर मग कामाला लागूया. चहा नाश्ता तर होतच राहील. तर चला मंडळी आता जाऊया भैरवानी मंदिराकडे. तर हा महादरवाजा गेल्या मोहिमेमध्ये आपण पूर्ण हा क्लीन केला होता. हा पण साधारण सात आठ फूट इकडे अशी दगड आले. ॲक्च्युली झालं की हा वरचा बुरुज आहे तो ढासळला कालांतराने आणि मग महादरवाजा पण गेला होता आणि तिकडचा त्या पट्ट्याचा आतला बुरुज होता तो पण गेला होता. पण आता काम चाललं आहे, तर आता पुढचं काम व्यवस्थित दिसेल. तर इकडे हे बुरुज आहे, महादरवाजा, टाकं आणि पुढे आला भैरवानी मंदिर आणि पिण्याच्या पाण्याची टाकं. चला मंडळी सात वाजलेले आहेत आणि सात वाजता प्रचितगडावर सूर्योदय झाला आहे. हे सगळे क्षण उघड्या डोळ्याने बघणं म्हणजे वेगळंच सुख आहे. जेवढे आपण सह्याद्रीच्या जवळ राहतो तेवढा सूर्योदय उशिरा होतो. आमचं निवळी गावाचा जो पट्टा आहे तिकडे आत्ता सूर्योदय झाला आहे. म्हणजे प्रचितगडावर होतो तेव्हाच आसपास आपल्या गावी होतो आणि तिकडे पुढे पुढे लांब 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 लांबची गावं आहेत तिकडे तर मला वाटतं सव्वा सहा साडेसहालाच सूर्योदय झाला आहे, कारण तिकडे कधीपासून ऊन दिसत होतं. सूर्योदय झाला आणि आम्ही प्रचितगडच्या इकडे खालच्या बाजूस आलेलो. खाली एक गावकऱ्यांनी सांगितलेलं इकडे एक गुहा आहे, ते गुहेच्या शोधामध्ये आलेलो तर गुहा काही आपल्याला मिळाली नाही, पण एक घोरपडीचा सांगाडा मिळाला. आता घोरपड कुणी मारून खाल्ली ते काय माहिती नाही, पण कुणीतरी प्राण्याने जो अटॅक केला आहे तो एकदम प्रॉपर केला आहे आणि कार्यक्रम केलेला आहे. तर ॲक्च्युली इकडे खाली आलेलो म्हणजे हे वरती चांदोली अभयारण्य, चांदोली अभयारण्याकडे जाण्याची ही वाट. त्यामुळे मंडळी बऱ्याच वेळा सांगतो तुम्हाला मी की हिंसक प्राणी आहेत, ते खोटं नाही आहे. इकडे बरेच प्राणी आहेत, फक्त कसं ग्रुपमध्ये राहिलात की तुम्हाला ते जाणवत नाही, त्यामुळे एकटं कधी राहण्याचा प्रयत्न करू नका. ग्रुपने या, ग्रुपने प्रचितगडावर राहा आणि ग्रुपनेच परत घरी जा. तर ही आपली Shrungarpur ची वाट, इकडून आपण काल आलेलो आहे आणि या बाजूने आलो तर ही नेरदवाडी आणि चांदोली अभयारण्यातून आलेली वाट. नेरदवाडीपासून वाट येते ना ती ती अल्टिमेटली चांदोली अभयारण्यामध्येच येते आणि तिथून मग खाली उतरून आपण इकडे गडावर येऊ शकतो. पोहे पोहे भात आहे, पोहे भात.
पोहे भात आहे. नाही रे, त्याला नाव दिलं ते चांगलं एकदम मस्त.
ए विशाल दा, ए भाईचं नाव नाव काय आपल्या डिशचं? काय डिशचं नाव काय?
फरसान. नाही नाही नाही, धड काय ते धडकी धडकी पोहे.
धडकी पोहे.
धडकी पोहे,
धडकी का धडपी काय असेल ते?
बघितल्यावर धडकी भरते का?
दडपी पोहे, दडपी पोहे, दडपी.
हा.
बघितल्यावर धड धडकी भरते.
हो.
तर सकाळच्या नाश्त्याची वेळ झालेली आहे.
एक नंबर. होय.
मस्त आहे पोहे आणि काल उरलेला भात.
हे असा खायचा असतो.
हम्म. तर नाश्ता करून घेऊया.
भाजी पण नाही वाया घालवले त्याच्यात.
कामाला ऑलरेडी सुरुवात झाली आहे, तर आपण होतो जरा जेवणाकडे. जेवण वगैरे झालं आहे,
नाश्ता म्हण, जेवण कुठं?
जेवणच सकाळचं आपलं. तस न्यारी
न्यारी न्यारी.
न्यारी न्यारी. हा मग जेवण म्हटलं की म्हणजे यांचं संपलं काम.
मग गावाला नाही गा गावाला न्याहारी बोलतात. चला, जेवणानंतरचं काम चालू झालेलं आहे. जेवण म्हणजे सकाळची न्याहारीच झाली. फरसाण होतं, राईस होता, सगळं काय होतं त्याच्यामध्ये. आणि आता
नाव आहे डिशला, नाव आहे.
धडकी पोहे खाऊन झालेत. तर आता हा <clears throat> कोपरा आपल्याला पूर्ण क्लिअर करून घ्यायचा. तो कोपरा केला तर जंग्या तर चांगले दिसत आहेत आता. तर हे दोन कोनाडे तर आपण प्रॉपर क्लिअर केलेले आहेत. तर इकडचा जो एरिया आहे ना, खाली दगड लागतोय तोपर्यंत पूर्ण हा क्लिअर करून घेऊया. पटापट पटापट कामं आवरली तर हा तरी एक आपला काम पूर्ण होणार आहे.
नाही नाही नाही, इथं फिक्स झालंय त्याचं.
टच होते, टच होते. हां,
दगड आहे मध्ये.
शाबास.
आता इथून काय करायचं, इथं थोडीशी उचलायची आणि इथे कापूर लावायची.
थांबा थांबा राणे.
मग बरोबर होईल. तटबंदी एक नंबर होत चालले.
इथं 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 इथं
बस होईल, त्यातल्या त्यात बस होईल. सर्वांचे खूप खूप आभार. पुढच्या मोहिमेला पण असेच सर्वांनी आतुरतेने या. हां, नाही तुम्ही असणारच आहे. हां हां, तुम्ही पण आहे. नमस्कार.
माझं लांबून घ्या.
सर्वांनी छान पद्धतीने काम केलं आहे दोन दिवस.
डॉक्टरांची
बाय the आमच्याजवळ डॉक्टर पण आहे, त्यांनी पण अतोनात मेहनत केलेली आहे.
हे आमचे खूप असे मन मिळावू एकदम प्रेमळ व्यक्तिमत्व आहे.
होय.
दोघ जण आजारी पडलेले, त्यांना दिल्या पण गोळ्या,
खूप एकदम सांभाळून घेतात.
डॉक्टर आणि कविता कर.
डो डोलोच्या गोळ्या दिल्या, डोलोच्या.
आणि मेन आभार तुमची, आमची टीम मोठी होती. रात्री आम्ही गेलेलो पण काय दहा साडे दहा वाजेपर्यंत काही कामं करत होते, त्यामुळे आज हे शक्य झालं आहे. कोण कोण होतं तुमच्या टीममध्ये?
जेवणाची सोय आम्ही केली.
हां, हे बाय the way जेवणाची टीमवाले हे होते ना सगळे? हां हां पण होता.
फोकस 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 इकडे म्हणजे फोकस.
सर्वांचे आभार.
सध्या नको डोला, सध्या लवकर.
काम नेमकं कसं झालंय ते तुम्हाला खाली जाऊन सांगतो.
प्रचित गडासारख्या बलदंड अशा दुर्गम दुर्गावरती
चार ते पाच तास एका मार्गाने प्रवास करून येणं आणि त्याच्यावरती मोहीम घेणं, तुम्ही बघा असाल एवढ्या लेवलपर्यंत खोदलं गेलेलं आहे, माती काढलेली आहे, दगड रचलेले गेलेले आहेत. आणि त्याच्याबरोबरच तिकडे स्वयंपाक करण्यासाठी सगळ्यांच्या जेवणापणाची व्यवस्था पण व्यवस्थित केलेली आहे सगळ्या लोकांनी.
होय होय,
या सगळ्या लोकांनी मिळून जे कार्य केलेलं आहे हे करणं म्हणजे काही खायचं काम नाही. मला असं वाटतं आई भवानी पाठीशी आहे आणि अशाच प्रकारचे कार्य इथेच या गडावर नाही, सगळ्याच गडावरती महाराष्ट्रातल्या सह्याद्रीमध्ये सुरुवात झालेली आणि चालू राहणार आहे.
आई भवानीच पाठीशी आपल्या होती. होय होय. चला मंडळी, आज सकाळपासून कालच्या दिवशीचं काम आपण कंटिन्यू केलं आणि रिझल्ट आपल्यासमोर आहे. हा बघा, हा बुरुज आहे. तर बुरुजाच्या इथल्या ह्या ज्या कोनाड्या असतात ते आपण तीन तरी क्लीन केलेले आहेत. या बाजूला एक अजून आहे, पण आपल्याला दिवस अपुरा पडेल त्या कारणाने हे आज करू शकलो नाही आहे. आणि इथली साधारण एवढ्या एवढ्यापर्यंत माती होती, म्हणजे साधारण पकडू शकतो सहा ते सात फूट माती होती आणि दगड. तर हे दगड बघा, ही तुम्हाला दिसते ना, ही जुनी तटबंदी इथपर्यंतच होती. तर ही वरची जी दिसते जेवढी जमेल त्या पद्धतीने चांगल्या रीतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा तिथपर्यंत. तर हे काम आजच्या दिवशी झालेलं आहे. आता लगभग अकरा साडे अकरा वाजलेत, तर परतीचा प्रवास पण आपला असतो. होतं काय माहिती आहे का, गडावर येण्यासाठी तीन चार तास, जाण्यासाठी तीन चार तास, आणि मग दोन दिवसात उरलेले जे काय दिवस आणि रात्री पण जेव्हा जेवढं जमतं तेवढं काम आपण करतो आहे. गेल्या वेळेला महादरवाजा मस्त असा क्लीन झालेला, आता हा महादरवाजापासचा बुरुज आहे, बुरुजाचं काम पण झालं आहे. आता पुढची मोहीम जेव्हा लावू तेव्हा हा बुरुज आणि आजूबाजूचं अजून जेवढं काय करता येईल तेवढं नक्की प्रयत्न राहणार आहे. तर आता सगळे आवरावर करायचं आहे आणि आपल्याला परतीचा प्रवास चालू करायचा आहे. मी नेहमी ॲक्च्युली सांगत असतो की संवर्धनसाठी चला वगैरे. ॲक्च्युली मी पण हा ट्रेक केलेला पाच वेळा, गेल्या वेळेस सहाव्या वेळेस केला तेव्हा संवर्धनासाठी केला, छान वाटलेलं. तर परत मोहीम लागली, परत आलेलो. तर नेक्स्ट मोहीम कधी लागेल तेव्हा नक्कीच मी अपडेट देईनच. जास्तीत जास्त प्रमाणात येण्याचा प्रयत्न करा, कारण हे जे सगळं काही केलं गेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणता स्वार्थ नव्हता मंडळी. कारण स्वराज्य निर्माण करण्याचं एक वेड होतं, ते वेडापायी ह्या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. आणि त्याच्यानंतर आता हे सर्व टिकवणं ही काळाची गरज म्हणण्यापेक्षा आपली पण गरज आहे. तर या वास्तू सगळ्या टिकल्या पाहिजेत, त्यासाठी जेवढा जमेल तेवढं येण्याचा प्रयत्न करा. तर चला आता परतीचा प्रवास असेल, आजच्या दिवसाचं काम झालं आहे. हा व्हिडिओ पण इथे थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.